करायला लागली?
पोहे.
हा?
पोहे करायले खायला.
पोहे? काय झालं? पोहे करायला सोडून इकडे कशाला आलीस?
मला पंचमीला जायचंय माझ्या मम्मी पप्पाच्या तिकडं.
कसं काय काय तुझं पंचमी चालली भेला झाली तर तुझ्या रट्ट्याचं खाली घेईन तुला इथं झोका बांध नाही तुला मी तसला पाळणा आणतो, त्यात बस हा दिवसा रात्र कवा बी झोके खेळत बस. चालली पंचमीला वर उतार करून एका चापटीत खाली घेईन.
तुम्ही तुमच्या हाताने पोहे बनवून खा, जे खायचंय ना चहा पोहे काय खायचंय ना तर तुमच्या हाताने बनवून खा. अजिबात जेवायला नाही भेटणार तुम्हाला. जर मला पंचमीचे 5 दिवस बी पाठवायचं नसलं तर मी हिथं राहीन, हिथं धोका खेळेन, पण तुम्हाला 5 दिवस उपाशी ठेवीन, उपाशी. आजपासून किचनला लॉक बिलकुल लावणार नाही मी किचनमध्ये.
काय एवढं चिडाय काय झालंय तुला? लेकराला आपल्या सर्दी होईल, पाऊस आहे, पाणी रानामध्ये चिखल होतंय, पाऊस पडतोय, तिथं पत्रे गळत येते, तिथे साप निघत येतं, इचू आहे, काटा आहे, ह्याच्यामुळे म्हणलं ना ग तू एवढं चिडू नको लगेच. हा.
वटणीवर आणायला मला जास्त वेळ लागत नाही. मला जायचंय तिथं, काय असू एवढ्या दिवस राहिला जमलं तो झाला होता तेव्हा एवढ्या दिवस राहिलो होतो ना, आता काय 5 दिवसांनी काही नाही निघत. सणावाराला तरी जाऊन देत जा.
हो तुझ्या हिशोबाने तुला बोलण्यात उपयोगच नाही.
तसं म्हणजे काय तुला बोलण्यात उपयोग नाही? तुम्हाला खायला प्यायला सगळं करते मी. वाटलंच तर तुम्हाला काय करीत जाईन मी, तिथून डबा वगैरे करून देत जाईन. आणि इथं आता 1-2 दिवसांनी जाते, नाहीतर मला वाटतं आज रात्री जाऊ का आता दुपारून.
जा, एक काम करा, उद्या सोमवार आहे, उद्या उद्या नको डबा पाठवू, मंगळवारी मटण पाठव, बुधवारी मटण पाठव, गुरुवारी नको पाठव, शुक्रवारी मटण पाठव, शनिवारी साधं पाठव, पुन्हा रविवारी मटण पाठव. जा बरं मग. हां.
मी पंचमीला चालले, मेस लावायला नाही चालले तिथं. मटण एखादं बोकड बिकड नाही कापायला चालले. मंगळवारी पाठवून, बुधवारी पाठवून, शुक्रवारी पाठवून, पुन्हा रविवारी पाठवून, म्हणजे मी तिथं जाऊन मटणच करीत बसायचं. थोडं माई बापामध्ये मला राहून देऊ नका, काही नका, मटणच करायला लावा तिथं जाऊन बी जायचंच नाही मला.
जाऊ दे बाबा, नको चिडू, तू जा, निवांत जा, काही अडचण नाही, मी तुला सोडा येतो वाटल्यास, बस. ओके. आयला पण ही गेल्यावर पुन्हा लई माझं अवघड होईल खाया प्यायचं. आणि तिकडं रानात लईच खायला असतंय काही बी, मटण चिकन अंडेन माशेन. मी काय करतो, काहीतरी डोकंच लावितो. आय ग.